मध्ये पाहू शकत असाल तर आज आलो आपण पुन्हा एकदा भाजी मंडईमध्ये भाजी घेण्यासाठी. खूप आज आहे आलेली आहे पालेभाजी. बघू शकत असाल तर ढिगाऱ्याच्या ढिगारे या ठिकाणी भाज्यांचे दिसत असतील. हे बघा, शेतकऱ्यांकडे पण मित्रांनो या काळी स्विफ्ट आलेली आहे. हा आहे मोदी सरकारचा खूप छान असा. काकांकडे बघितल्यावर समजेल आपल्याला काका खूप गरीब आहेत आणि ते आजूबाजूला पडलेली भाजी गोळा करतायत. गेलेत ते काका, आता गेलेत ते काका आणि राहिल्यात त्या आठवणी. गर्दी में गर्दी होनी चाहिए, गर्दी में गर्दी होनी चाहिए. आता मित्रांनो, एक गाडीमध्ये लावली तर किती गर्दी झाली आहे. मित्राला काही समजत नाहीये. गर्दीमुळे खूप ट्रॅफिक. सगळ्यांना शुभ सकाळ, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. वाव मित्रांनो, भाजी मंडई, भाजी मंडई काय चाललंय? भाजी मंडई, भाजी मंडई काय चाललंय? बघा मित्रांनो, रिक्षावाले खूप सुंदर अशा पद्धतीने रिक्षा चालवतात आणि मित्राची मला वाटते गाडीची चावी हरवली आहे, त्याच्यामुळे आता त्याला घोटाळा झालेला आहे त्याचा. लांब लांबपर्यंत तुम्ही बघू शकत असाल तर खूप सारी गर्दी भाजीपाला घेण्यासाठी या ठिकाणी. पिकअप पॉईंट नाही मिळते. काय नाही झालं दादा, आलोय भाजी घ्यायला. बघा तुम्ही, मिलिटरीवाले सुद्धा या ठिकाणी भाजी घ्यायला येतात. दादा, तुम्ही पण या भाजी न्यायला कधी आले तर या साईडला बघू शकता मिलिटरीवाले.
चावी हरवली. महेश जगधाने, कुठले आहेत तुम्ही? काय चाललंय? Good morning. मित्रांनो, पाहू शकता, खूपच असं खेटू खेटू गाडी चालत होते छोट्याशा रस्त्यातून छोटे वाट काढताना. बघा, लसूण लसूण खूप महाग झाला मित्रांनो. लसूण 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 150 ते 200 रुपये KG प्रमाणे लसूण. लसूण चालली सासरला, सून चालली. हे बघा, मित्र कसा बघतोय, त्याला वाटतंय काहीतरी चालू आहे इकडं गेम बिम. हा, मोदी सरकार, पुण्यात कमळ फुलल. बघा रिक्षावाले, रिक्षावाल्यांचे जात बघा, लय खतरनाक आहे मित्रांनो.
ए बाळा, पुढे घे.
तो नाही घेते पुढं. कष्ट कष्ट कष्ट. चावी हरवली, त्याच्यामुळे ही गाडी इथंच थांबली. किती वेळची झाली आहे. सून चालली सासरीला. बघा, मजाक मस्करीमध्ये कुस्करी होण्याची पण शक्यता असते, त्याच्यामुळं हिशोबात मजाक मस्करी करा.
कोणत्या एखादा पैसे पैसे द्या.
बघू शकत असाल तर या ठिकाणी पुन्हा थोडी गर्दी वाढतीये. चालली पाच गुलाब. आज फार लोक लांब लांबपर्यंत भाजीपाल्याला बसले, कारण की आज खूप गर्दी होती. ही बघा ओला, ओला उबेर, ओला. तुम्ही सांगा मित्रांनो, ओला कशी गाडी आहे, प्रेफर करा. म्हैस. हे बघा, खूप आपल्या रोजगार करण्यासाठी बाहेरच्या राज्यातून लोक आलेले आहेत या ठिकाणी. हे हमाल सुद्धा या ठिकाणी बाहेरच्या राज्यातून आलेले आहेत. मराठी लोक काय या ठिकाणी हमाली करत नाहीत.
मिल्क गोला.
पलीकडे मारा, पलीकडे.
जाती जाऊ द्या.
बच्चनचे नंबर घ्या. बच्चनचे ना. बरोबर आहे. बच्चन आता येत नाही का मग तिकडे? आज आला नाही नसतोच दिसत नाही. तो मग केलं जात असेल जास्त.
बरोबर.
हा, आणि तुमची आई 10 रुपये करते. नाही नाही, तो विषय नसतो. जाऊ का मग?
चलो, काय घ्यायचं तू?
मेथी घेत होते पण लय मार्काला काय.
नको, चल. खात नाही तर मेथी. टाक.
काय काय घेतलं अजून?
काय नाही, वाटाणा.
वाटाणा किती?
70. बरं नाही, हे पिशवी टाकायची.
वाटाणा काय घ्यायचं?
बाहेर थांबायचं.
चला.
बघा त्याने कढीपत्ता शिवण्याला काय तरी घेतो. मेथी कांदा.
तुम्हाला एवढं हिंडून खायला घालून ते अजून घरी केळं आहे तशी घरी दोन केळं तशीच आहे. एक रिक्षानं मला सांगते, मी तिथे रिक्षा शेजारी उभा होतो ना, मला म्हणतो तुमची रिक्षा घ्या साईडला. म्हणलं तुला काय रिक्षावाला दिसलोय? म्हणलं ते रिक्षावाला तुमच्यापेक्षा बाहेर असतो. म्हणलं राहू दे ना मग, मला काय सांगता? म्हणलं घे ना, उतरायचं ना. जाऊ का? सॉरी मित्रांनो. बजरंग बली की जय. चल. छत्रपती शासन, किती मस्त असं स्टिकर या ठिकाणी चिटकवलंय आणि रोज त्याच्यावरती पाण्याचे शिंतोडे दिसतात, म्हणजे ते पुसतात आहे दादा. दादांना सलाम, दादांची रिक्षा आहे. छत्रपती शासन, खरं हे छत्रपती शासनच पुन्हा एकदा अख्ख्या भारतामध्ये चालू झालं पाहिजे, कारण की फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जसे विचार दिले तसेच आपल्या वागणुकीत सुद्धा. हे बघा मॅन्जर मॅन्जर बोका मांजर, बोका मांजर. काय ग?
उगाच पैसे घालवायचे.
आगे आगे चलो. पुढे.
ओके.
पुढे पुढे गाडी एवढ्या लांब गाडी इकडे घेऊन यायची ना. कसं काय टाकायचं? रस्ता उतरू शकतो. जवळ तर आहे. त्यांनी ओळखलंय नसेल. किती वेळ आहे ते मार्केटमध्ये?
इकडे कसं
चोरीचा माल आहे का? भानगड म्हणजे काय? काय तुम्ही पैसा असतो. आपल्याला लागली काय बस पुढं त्याच्या मागं लागतो. का? तो विषय वेगळा आहे, त्याला नाही, त्याला वेगळं म्हणायचं. आपण कधी इथं देतो लोकांना. आपण क्वालिटी पाणी देऊन शिवाय 8 रुपयाला विकतो. लोक असे भांगार पाणी विकून लोकांना लय चेक करता येत असतं ना, लोकांना चेक करून आपल्याकडे आले असतं. लोकांना काही गाजर माहिती आहे, लोकांना फक्त एवढं माहिती की लय मोठं आहे, मोठा दिसतोय, मग याच्याकडून माल चांगला असेल. सगळं कंट्रोल करता येतं माणसाला. आता अवघडच विषय.
काय
बस पुढं गाडी कुठं लावली?
गाडी
इथून घेते का? कुठून घेते? बंदूक आहे अजून. इकडे नको.
काय का लय महाग आहे.
12 रुपये. कुठून घ्यायचे मग? वडापाव घ्यायचे का? किती घ्यायचे?
दोन दोन वडापाव. स्वीटमध्ये घ्यायचं का डायरेक्ट? इथं घ्यायचं का अमृत आपल्याला? इथं गर्दी असते ते सगळं इथं.
दुसरं वेगळं काय घ्यायचं?
काय घेते? तुला काय घ्यायचं तुझं तू ठरव ना. समोसा, कचोरी, वडापाव घे. काय घ्यायचं पटकन सांग.
वडापाव कितीला आहे हा?
15 आहे, 15. समोसा पण 15, कचोरी पण 15.
दोन दोन घ्यायचे.
सांग ना किती क्वांटिटी.
आठ आठ ना?
हा, 8 द्या, 8.
8 द्या.
पार्सल.
पार्सल 8 मग. पॅटीस बिटीस काय घ्यायचं?
नको, पॅटीस नको.
वडापाव घ्यायचं.
लय दिवस झाले नाही खाल्ले.
पाणी पिते तर मी.
नाही नाही.
नाही, पाणी ग्लास आहे तुझं.
ठीक आहे मग तिथं ते काय तुझं आहे ना.